राणी वायंगणकर ताईंनी महालक्ष्मीसाठी निशिगंधाची वेणी शेअर करा अशी कमेंट केली होती. मार्गशीर्ष महिन्यातलं महालक्ष्मीचं व्रत आणि या व्रतासाठी तयार केलेली ही खास निशिगंधाच्या फुलांची वेणी. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ प्लीज नक्की शेअर करा. या अगोदरही मी बरेच वेगवेगळ्या प्रकारचे गजरे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं गुंफलेल्या वेण्या याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. या सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक ट्रिक वापरून आपण ही वेणी सोप्या पद्धतीने तयार केली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण नक्की बघा. वेणीसाठी मी इथं घेतली आहेत निशिगंधाची थोडीशी उमलणारी फुलं, लाल आणि हिरव्या रंगाची रिबन, पांढऱ्या रंगाची लोकर आणि आपल्याला एखादं ताट किंवा प्लेट घ्यायची आहे. इथे मी एक गोल्डन कलरची लेस घेतली आहे आणि हा गोल्डन कलरचा जाड धागा घेतलेला आहे. अगदी झटपट तयार होणारी ही निशिगंधाची वेणी तुम्ही पण नक्की ट्राय करा. रिबीनचे अशा पद्धतीने मी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता लोकर एकदा मी या ताटाभोवती अशा पद्धतीनं एकदा गुंडाळून घेतली आहे आणि गाठ मारून घेतली आहे. आता अशाच पद्धतीनं लोकर मी या ताटाभोवती तीनदा गुंडाळून घेणार आहे, म्हणजे आपल्याला लोकरीचे 4 पदर मिळतील. आणि शेवटी व्यवस्थित गाठ मारून घेतलेली आहे. आता या लोकरीच्या 4 पदरांवर आपली ही गोल्डन कलरची लेस मी अशा पद्धतीनं इथं बांधून घेणार आहे. आपल्या उरलेल्या लोकरीच्या मदतीनंच आपण ती बांधून घेऊयात. गोल्डन कलरच्या लेसचं दुसरं टोक आपण अशा पद्धतीनं दुसऱ्या बाजूला व्यवस्थित थोडासा ताण देऊन एका दोऱ्याच्या तुकड्यानं बांधून घेऊयात. आता उरलेली लोकर मी इथं कट करून घेतलेली आहे. लोकरीचे 4 आणि गोल्डन कलरच्या लेसचा असे आपल्याला 5 पदर मिळालेले आहेत.
आता हा गोल्डन कलरचा दोरा मी इथं घेतला आहे आणि हा या ताटाच्या मापानं मी इथं 4 वेळा मोजून घेतलेला आहे आणि तो कट करून घेतला आहे. आता हा गोल्डन कलरचा धागा मी असा एका बाजूला बांधून घेतलेला आहे. 2-3 वेळा आपल्याला इथं घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. आता निशिगंधाचं एक फूल मी इथं घेतलं आहे आणि त्याचा देठ अशा पद्धतीनं आपण असा दुमडून घेऊयात आणि लोकरीचे 2 पदर खालच्या बाजूला आणि फुलाच्या वरती लोकरीचे 2 पदर आणि गोल्डन लेस येईल अशा पद्धतीनं मध्ये फूल ठेवून आपण ते बांधून घेऊयात. फूल एका बाजूला घट्ट व्यवस्थित सरकवून घ्यायचं आहे आणि गोल्डन कलरच्या धाग्यानं अशा पद्धतीनं तिडा मारून आपण गाठ मारून घेऊयात. आता परत एकदा बघा, मी तुम्हाला इथं झूम करून दाखवते. खालच्या बाजूला लोकरीचे 2 पदर आणि वरती लोकरीचे 2 पदर आणि गोल्डन लेस येईल अशा पद्धतीनं आपण मध्यभागी फूलमध्ये फिक्स करून घ्यायचं आहे आणि गोल्डन कलरच्या धाग्यानं तिडा देऊन अशा पद्धतीनं गाठ मारून घ्यायची. निशिगंधाची फुलं थोडीशी लहान मोठ्या आकाराची असतात, त्यामुळं आपण शक्यतो निवडताना ती एकाच उंचीची घ्यायची आहेत. या वेणीसाठी आपण दोरा पायात अडकवला नाही किंवा कुठेच बांधला नाही किंवा यासाठी लाकडी पट्टीचाही वापर केलेला नाही. अगदी सोप्या पद्धतीनं एखाद्या ताटाभोवती असा लोकरीचा धागा गुंडाळून आपण ही वेणी तयार करू शकतो. अशी ही निशिगंधाची झटपट तयार होणारी वेणी तुम्ही महालक्ष्मीच्या उद्यापनासाठी स्वतःच्या हाताने नक्की ट्राय करा. लक्ष्मीला शक्यतो पांढरी फुलं वाहिली जातात आणि ही निशिगंधाची फुलं इतकी सुगंधी असतात की त्याचा सुगंध घरभर दरवळतो. त्यामुळं ही निशिगंधाची वेणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता अशाच पद्धतीनं आपण पुढची फुलं बांधत ही वेणी तयार करून घेतोय, पण मध्यभागी आपल्याला इथं रिबनचे तुकडे लावायचे आहेत. आता आपण ठरवून घ्यायचं आहे वेणी किती मोठी करायची आहे. आता इथं आपण ताटाच्या मापानं वेणी तयार करतोय, त्यामुळं साधारण ताटाच्या मध्यभागी आल्यानंतर मी इथं रिबनचे तुकडे लावणार आहे. आता मी इथं निशिगंधाचं एक फूल घेतलं आहे आणि त्यावर लाल रंगाच्या रिबनचा तुकडा इथं मी असा ठेवून घेतला आहे आणि ते आपण बांधून घेऊयात. त्यानंतर शेजारचं फूल बांधताना आपण निशिगंधाचं दुसरं फूल घेऊन त्यावर हिरव्या रंगाच्या रिबनचा तुकडा ठेवलेला आहे. आता आपण हे फूल अगोदरप्रमाणेच बांधून घेऊयात. पांढऱ्या रंगाची निशिगंधाची फुलं आणि वेणी बांधण्यासाठी वापरलेला गोल्डन धागा आणि त्याचबरोबर हिरव्या आणि लाल रंगाच्या रिबीनमुळं आपली ही वेणी किती खुलून दिसतेय बघा. आता रिबनचे तुकडे लावल्यानंतर आपण उरलेली फुलं बांधून घेऊयात.
रिबनचे तुकडे मी इथं फक्त मध्यभागी वापरलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीनं 3 ठिकाणीही वापरू शकता. फक्त ते वापरताना आपण इथं असा अंदाज घ्यायचा आहे आणि ते मध्यभागी वापरायचे आहेत किंवा मग फुलं मोजून घ्यायची आहेत. दोन्ही बाजूला आपली समान फुलं असली पाहिजेत. आता आपलं शेवटचं फूल बांधून झाल्यानंतर आपण 2-3 वेळा गाठ मारून घ्यायची आहे. एखादी गाठ एक्स्ट्राच मारायची आहे, कारण हा गोल्डन कलरचा धागा सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण जरा जास्त गाठ मारून घ्यायची आहे. आपली ही निशिगंधाची वेणी आता तयार झालेली आहे. पूर्ण झाल्यानंतर वेणी फक्त अशा पद्धतीने सरकवून आपण काढून घेऊयात. मागच्या बाजूनं ह्या वेणीची वीण आपल्याला अशा पद्धतीनं दिसेल. आता आपण उरलेली एक्स्ट्राची लेस आणि लोकरीचे धागे कट करून घेऊयात. महालक्ष्मीसाठी तयार केलेली आपली ही निशिगंधाची वेणी खरंच किती मस्त झाली आहे बघा. मग एक लाईक करायला विसरू नका. निशिगंधाच्या फुलांच्या वेणीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.